धुळे शहरातील फेरीवाल्यांच्या प्रश्नावरून व्यापारी महासंघ आक्रमक झाल्याचं चित्र आज पाहायला मिळाले. व्यापारी महासंघातर्फे जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांना लेखी निवेदन देण्यात आले. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे. महापालिकेच्या चोवीस एप्रिल दोन हजार अठरा रोजीच्या ठराव क्रमांक एकशे दहा नुसार फेरीवाला क्षेत्र निश्चित करण्यात आले असून या निर्णयाची अंमलबजावणी कायम सुरू राहावी. रहदारीतील सुलभता, शहरातील शांतता आणि सलोखा टिकून राहावा यासाठी पोलीस विभागानंही योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी व्यापारी महासंघानं केली आहे. तसेच हॉकर्स बांधवांसाठी कायमस्वरूपी मार्केटची योजना राबवण्यात यावी, तोपर्यंत महापालिकेच्या ठराविक जागांवर त्यांचं पुनर्वसन करावे. मात्र रहदारीच्या रस्त्यावर व्यवसाय न करण्याबाबत काटेकोर अंमलबजावणी व्हावी अशी मागणीही या निवेदनातून करण्यात आली आहे. दरम्यान या पार्श्वभूमीवर व्यापारी महासंघानं आज सकाळी अकरा वाजेपर्यंत जुना आग्रा रोड आणि पाचकंदल परिसरात कडकडीत बंद पाळून निषेध नोंदवला. यावेळी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष नितीन बंग, सचिव राजेश गिंदोडिया यांच्यासह पदाधिकारी आणि व्यापारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. फेरीवाल्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लागेपर्यंत व्यापारी महासंघ आपला आंदोलनाचा पवित्रा कायम ठेवणार असल्याचे संकेत आजच्या या बंदमधून मिळाले आहेत.
नेमकं काय मागण्या होत्या?
आज धुळे व्यापारी महासंघातर्फे मूक मोर्चा काढण्यात आला होता. शहरामध्ये नो हॉकर झोनची जी मागणी आहे त्या मागणीनुसार जी काही अंमलबजावणी सुरू आहे ती तशीच्या तशी अबाधित ठेवण्यात यावी, ती निरंतर सुरू ठेवावी. एक ते सात नंबरच्या ग- पेठ भागामध्ये जे काही नो हॉकर झोन महानगरपालिकेने दोन हजार अठराच्या ठरावानुसार जाहीर केले त्याची अंमलबजावणी केली जावी. आणि दुसरी मागणी आमची अशी आहे की आमच्या हॉकर बंधूंसाठी कायमस्वरूपी वेगवेगळ्या भागामध्ये मार्केट निर्माण केले जावे, ज्या मार्केटमध्ये वेगवेगळ्या वस्तूंचे मार्केट, वेगवेगळ्या सा वेगवेगळ्या व्यापाऱ्यांसाठी मार्केट असे महानगरपालिकेने मार्केट निर्माण करावे, जेणेकरून आमच्या त्या सगळ्या बंधूंची जी आहे ती व्यवस्था होईल. मार्केट तयार झाले म्हणजे त्या ठिकाणी गिऱ्हाईक बरोबर येतात, कारण पेठ भागामध्ये जी गिऱ्हाईक येतात ते मार्केटमुळेच येतात. असे जर मार्केट तयार झाले तर मार्केटमध्ये गिऱ्हाईक येतील, त्याच्यामुळे त्यांचाही व्यवसाय व्यापार चढेल आणि या शहराच्या वैभवामध्ये भर टाकणारा, या शहराची प्रमुख धमनी असलेला आग्रा रोड आणि बाकीचा परिसर हा चांगला सुरळीत सुंदर राहील, या मागणीसाठी आजचा आमचा मोर्चा होता.